चार घड आहेत. कुठल्याही गाडीला तुम्ही बघितला तर दोन डोळ्यावरती छाटलं तर तीन तीन घड आहेत. आता या समोरची गाडी बघू शकता आपण. हा सबकेनचा टायगर बड आहे. ह्या ठिकाणी पुढचा एक डोळा, हा डोळा, ह्या पुढच्या डोळ्यामध्ये घड नाही, ह्या डोळ्यामध्ये घड आहे. एक दोन, सबकेनच्या मागे बघू शकता, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच सहा, सहा घड आहेत. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण बघू शकता की इथेही दोन डोळे आहेत. या इथं एक दोन तीन, तीन गड सबकेच्या गाठीमध्ये गड आहे, त्याच्या पुढच्या डोळ्यात गड आहे, पाठीमागे गड आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ह्या काडीला बघू शकता. दोन डोळे ठेवले, हे दोन गड, एक गड, तीन, पाठीमागे सुद्धा गड आहेत. तर ह्या पुढची गाडी बघू शकता, टायगर बड, दोन डोळे, तीन गड, पाठीमागे चार गड, पाच गड, सहा गड, सात गड. तर अशा पद्धतीनं ही एक काडी बघू शकता. अनेक सांगायचं राहून गेलं की काडी जाड असल्यानंतर बऱ्याच लोकांना म्हणणं आहे की माल येत नाही, पण या काडीची साईज किती मोठी आहे बघा आणि गड कसे आहेत बघा. या ठिकाणी टायगर बर्ड दोन डोळे, पुढच्या डोळ्यात गड नाही, पुढच्या डोळ्यात गड आहे. हे दोन गड, तीन गड, चार गड, पाच गड, सहा गड. तर.